श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा एप्रिल वार बुधवार आहे आणि उद्या आली आहे रामनवमी, म्हणजेच या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला होता. रामनवमी ही आपण श्रीरामांचा जन्मदिवस असल्याने अगदी उत्साहात आनंदाने साजरा करतो. भगवान श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सातवे अवतार आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळस हिला आपण विष्णुप्रिया, हरिप्रिया या नावाने ओळखतो. तुळशीला आपण माता लक्ष्मीचे स्वरूप देखील मानतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीपत्र नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंना नैवेद्यावरती तुळशीपत्र नसेल तर भगवान श्रीहरी विष्णू हे नैवेद्य देखील ग्रहण करीत नाहीत. इतकं महत्त्व या तुळशी मातेला आहे. त्यामुळे आज आपण श्रीरामांच्या पूजेमध्ये तुळशीची दोन पाने कुठे ठेवायची आहेत, त्याचबरोबर तुळशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर श्रीरामांच्या पूजेमध्ये तुळशीची दोन पाने कुठे ठेवायची आणि तुळशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर भरभराट राहील, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल, घरामध्ये असणारी भांडण, तंटा, कलह संपुष्टात येऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, घरातील व्यक्तींना त्यांच्या कामामध्ये यशप्राप्ती होईल, जीवनातील सर्व संकटे, अडचणी, दुःख नाहीसे होतील. त्याचबरोबर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुळस ही असतेच. तुळस ही अत्यंत पवित्र असून ती आपल्या सर्वांचे नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करत असते. म्हणजेच बघा, आपल्या दारातील तुळस ही जर आपल्या घरावरती कोणते एखादे संकट येणार असेल तर ती आपल्यावरती ओढून घेत असते आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा सोडत असते. बघा, आपल्या दारातील तुळस जेव्हा सुकते तेव्हा समजून जायचं की आपल्यावरती जे संकट येणार होतं ते तुळशी मातेने स्वतःवरती ओढून घेतलेलं आहे आणि त्यावेळीच आपल्या दारातील तुळस ही सुकलेली असते. तर बघा, आता सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे आणि जर तुमच्या दारातील तुळस सुकलेली असेल तर तुम्ही ती तुळस सध्या चैत्र नवरात्रीमध्ये लावू शकता. या दिवसांमध्ये तुळस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशी मातेचे रोज सकाळ संध्याकाळ पूजा केल्याने, रोज तुळशीला पाणी अर्पण केल्याने आणि संध्याकाळी तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करत असते आणि तुळशीची पूजा केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देखील अत्यंत प्रसन्न होतात. त्यांची कृपा देखील आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कायम राहते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी भरभराट राहते.
आपली अडकलेली कामे मार्गी लागतात, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे रोज न चुकता तुळशी मातेची पूजा करा, तुळशी मातेला पाणी अर्पण करा आणि एक अगरबत्ती आणि एक तुपाचा दिवा नक्की लावा. बघा, तुम्हाला काही दिवसातच खूप चांगले अनुभव येतील. आता बघा, उद्या श्रीरामनवमीला आपल्याला काय करायचं आहे, पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्या दारामध्ये म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरती स्वच्छता करून घ्यायची आहे. पाण्याचा सडा द्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. किंवा मग तुम्ही दरवाजावरती हळदीचे पाणी शिंपडून ते पुसून देखील घेऊ शकता. तुम्हाला पाणी मारता येत नसेल, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर फक्त हळदीचे पाणी शिंपडून तुम्ही ते पुसून घेऊ शकता. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. छानशी सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप दाखवून आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, तुमची रोजची नित्यपूजा आटोपून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती असेल तर श्रीरामांच्या मूर्तीवरती तुम्हाला कच्च्या दुधात थोडी हळद मिसळून किंवा तुमच्याकडे केशर असेल तर केशर मिसळून मिक्स करून तुम्हाला काय करायचं आहे, श्रीरामांच्या मूर्तीवरती कच्च्या दुधाने, केशर मिश्रित दुधाने किंवा हळद मिश्रित दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती जर नसेल तर पहा, भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार हे श्रीराम आहेत. तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती देखील अभिषेक मूर्तीवरती देखील तुम्ही अभिषेक करू शकता. कारण भगवान श्रीहरी विष्णूंचे बाळकृष्ण म्हणजे श्रीहरिकृष्ण आणि श्रीराम हे देखील त्यांचेच अवतार आहेत. त्यामुळे तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरी असतेच असते. त्यामुळे तुम्ही श्रीकृष्णांच्या मूर्तीवरती देखील तुम्ही दूध मिश्रित म्हणजे कच्च्या दुधामध्ये हळद मिश्रून मिक्स करून किंवा तुम्ही केशर मिश्रित दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला आता काय करायचं आहे, अकरा तुळशीची पाने घ्यायची आहेत किंवा तुम्ही एकवीस तुळशीची पाने देखील घेऊ शकता किंवा नसेल तुम्हाला जमेल तर तुम्हाला फक्त एक जरी तुळशीचं पान घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर धूप दीप प्रज्वलित करून आसन टाकून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यातील एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही तुळशीची पाने स्वच्छ धुतलेली असावीत. आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून ते तुळशीचं पान भगवान श्रीरामांना किंवा बाळकृष्णांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरं तुळशीचं पान घेऊन व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर परत ते पान भगवान श्रीरामांना किंवा भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे.
असं आपल्याला अकरा वेळाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून तुळशीपत्र हे भगवान श्रीरामांना किंवा भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. आता तुम्ही अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुम्हाला जमेल तर एकवीस वेळा देखील तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा खूप प्रभावी सेवा आहे. याने तुम्हाला खूप नक्कीच खूप चांगला अनुभव होईल. यानंतर पहा तुम्हाला काय करायचं आहे, नैवेद्य तयार करायचा आहे. भगवान श्रीरामांना, भगवान बाळकृष्णांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. आता बघा, माता लक्ष्मीने त्यांच्या लग्नानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा जेव्हा विवाह झाला होता, त्यांच्या विवाहानंतर माता लक्ष्मीने त्यांच्या घरामध्ये प्रथम जो पदार्थ बनवला होता तो म्हणजे तांदळाची खीर. तांदळाची खीर ही भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला तांदळाची खीर ही नैवेद्यामध्ये बनवायची आहे. तांदळाची खीर बनवताना तुम्हाला त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता आणि त्यामध्ये केशर मिश्रित तुम्हाला ही खीर बनवायची आहे. त्यानंतर दोन तुळशीची पाने तुम्हाला त्या खीरवरती ठेवायची आहे आणि तो नैवेद्य भगवान श्रीरामांना अर्पण करायचा आहे. बघा, तुम्ही ही खीर केशर मिश्रित बनवली, ड्रायफ्रुट्स टाकून बनवली, परंतु त्यावरती दोन आपल्याला तुळशीपत्र जर तुम्ही नाही टाकले तर हा नैवेद्य भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान श्रीराम हे ग्रहण करीत नाहीत. त्यामुळे तुम्हाला आवर्जून दोन तुळशीची पाने ही त्या खिरीवरती नैवेद्यावरती ठेवून हा नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पिवळी फुले भगवान श्रीहरी विष्णूंना वाहायची आहेत. आवर्जून न चुकता तुम्हाला पिवळी फुले, झेंडूची फुले असतील किंवा दुसरी कोणतीही पिवळी फुले असतील तर तुम्हाला ती भगवान श्रीहरी विष्णूंना, भगवान श्रीरामांना अर्पण करायची आहेत, वाहायची आहेत. बघा, वरती सांगितलेला तुळशीचा जो उपाय आहे, जी सेवा आहे, तुम्ही करून बघा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकटे, कटकटी, पैशांच्या अडचणी, कामातील अडथळे, घरातील नकारात्मक ऊर्जा, मुलांच्या लग्नातील अडथळे, घरातील भांडण, तंटा, कलह, जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व नाहीसे होऊन तुमच्या घरामध्ये वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर भरभराट राहील. मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. पैशांच्या सर्व अडचणी दूर होऊन घरामध्ये कुठून ना कुठून तरी पैसे येण्याचे सर्व मार्ग खुले होतील. घरातील प्रत्येक व्यक्तींना कामामध्ये यशप्राप्ती होईल. मुलांच्या मार्गातील अडथळे दूर होतील आणि आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्की करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. जर तुम्हाला आजच्या या व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.